भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा दक्षिण ग्रामीण जिल्ह्याचे अधिवेशनाचे आयोजन दौंड शहरामध्ये करण्यात आले होते. यावेळेस तेरा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी दौंड येथील अधिवेशनात उपस्थिती दर्शवली. या अधिवेशनाचे पूर्ण नियोजन भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे व दौंड शहराचे शहराध्यक्ष स्वप्नीलभाई शहा यांच्याकडे देण्यात आले होते. अधिवेशन झाल्यानंतर स्वप्नील शहा यांनी आनंद व्यक्त केला. हजार माणसं येणे अपेक्षित होतं, मात्र तेराशे माणसांनी उपस्थिती दर्शवली.
भैया, आज दौंड शहरामध्ये पुणे जिल्हा दक्षिण विभागाचं अधिवेशन होतं, त्याबद्दल आपल्याला जबाबदारी देण्यात आली, त्याबद्दल काय सांगाल आपण, कशा प्रकारे ही तयारी केली?
दौंड शहरामध्ये हे अधिवेशन होणं हे आमच्यासाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे. कारण का नाना हे नाना म्हणजे वासुदेव नाना काळे हे आमचे मार्गदर्शक नसून पूर्ण आधारस्तंभ आहे. त्यांनी दौंडला ही संधी दिली, हे ह्यातच आमचं मोठं म्हणजे अभिना अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल प्रथम मी त्यांचा आभार मानतो. आणि ह्या ह्यासाठी आमच्या जे कार्यकर्ते आहेत, सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी असतील, सर्व युवा मोर्चा असेल, सर्व सर्व जणांनी रात्रंदिवस एक करून सर्वांनी येथे जवळजवळ प्रत्येक कार्यकर्त्याला फोन करून आमंत्रण दिलं होतं. आणि नानांनी जी जबाबदारी होती, दिली होती हजार लोकांची, मिनिमम हजार लोक येणे अपेक्षित होते. बूथ बूथ केंद्र प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख असे सर्वजण मिळून रस्त्यातले सर्व लोक येणे अपेक्षित होते. आमच्या सांगताना आनंद होतो की बा हजार नाही बाराशे तेराशेच्या पुढचेही लोक इथं आले आणि आमच्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन आम्हाला झालं आणि आम्हाला जास्तीत जास्त येणाऱ्या काळातल्या निवडणुकींसाठी जे काय आहे त्यासाठी मार्गदर्शन केलं.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.